नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा सगळ्यात मोठा दिवस आहे पोलीस भरती जे करणाऱ्या मुला मुलींसाठी, कारण की आज जी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म चालू होणार आहेत पोलीस भरतीचे. आज लोकमत या पेपरवरती सरळ सरळ जाहिरात आलेली आहे की एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म चालू होणार आहेत. पुणे, सोलापूर याची वेगवेगळ्या अशा बातम्या आलेल्या आहेत की एवढे एवढे पद आहेत आणि एवढे एवढे लवकरात लवकर जाहिरात चालू होणार आहे, म्हणजे सॉरी भरती चालू होणार आहे. एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म भरणे चालू होणार आहे. आता बघा, सर्वात मोठी चुकी कुठे होते मित्रांनो तुमची, मेन म्हणजे फॉर्म भरताना गडबड करणे किंवा डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसणे. आता मी पहिल्यांदा पहिले पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म चालू होणार आहेत. किती? एकोणतीस ऑक्टोबर पासून, बरोबर. आता एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म चालू होणार आहेत, पण फॉर्म चालू झाले म्हणजे डायरेक्ट तुम्ही फॉर्म भरणार आहेत का? तर मी काय सांगतो मित्रांनो, दोन तीन चार पाच दिवस थांबा, घाई गडबड बिलकुल करू नका. कारण चार पाच दिवस तुम्ही थांबलेत, कारण कसं आहे वेबसाईट मध्ये काही अपडेट काही हे ते होतं, मग नंतरला तुम्हाला एरर येतं पैसे भरताना किंवा फीस भरताना एरर जेव्हा येतं तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यासाठी तुम्ही काही दिवस म्हणजे थांबा, पाच सहा दिवस. हे बघ, लोकमत मध्ये सकाळी जाहिरात आलेली आहे की सोलापूर, पुणे या विविध विभागामध्ये पोलीस भरती गेली आणि त्याचे फॉर्म एकोणतीस ऑक्टोबर पासून चालू होणार आहेत म्हणून. तर सगळ्यात महत्वाची बातमी, पहिले पण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की काही काही जाहिराती या भूलथापाच्या जाहिराती असतात, जे वेबसाईट वगैरे हे बनवलेले आहेत की विश्वास ठेवू नका. पण आता विश्वसनीय म्हणजे डायरेक्ट पेपरमध्ये छापून आलेली बातमी आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आता सध्या काम चालू आहे, रात्री बारा एक वाजेपर्यंत ते क्लिअर होईल आणि आपल्याला सगळं दिसेल की कोणत्या जिल्ह्यात किती पदासाठी जाहिरात जागा आहेत. आता कसं आहे की तुम्ही खूप व्हिडिओ बघत असाल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सरळ सांगण्यात येईल की बाबा या जिल्ह्यात एवढ्या जागा आहेत, त्या जिल्ह्यात एवढ्या जागा आहेत. आता पेपरमध्ये जरी छापून आला असेल की या जिल्ह्यासाठी एवढे पद आहेत, त्या जिल्ह्यासाठी एवढे पद आहेत, पण कसं आहे मित्रांनो, आज रात्री बारा वाजेपर्यंत किंवा एक वाजेपर्यंत पूर्ण क्लिअर होऊन जाईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे टोटल, आहे का नाही. कारण कसं आहे की सगळ्या जिल्ह्याची निय जागा जेव्हा त्यांच्या वेबसाईटवरती दाखवली जाते की बाबा एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत, तर त्या जागेनुसार आपण फॉर्म भरू शकतो. तर फॉर्म भरताना सगळ्यात मोठी तुमची तयारी कशी असली पाहिजे, पहिली गोष्ट, आता तुमचा मित्र इथे फॉर्म भरतोय, माझा मित्र तिथे फॉर्म भरतोय, तुम्ही मित्राच्या सोबतीनं फॉर्म भरसाल आणि नंतरला तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण कसं आहे की कोणत्याही जिल्ह्याचे तुम्ही जेव्हा फॉर्म भरता त्या जिल्ह्याची पूर्ण माहिती काढणं, त्या जिल्ह्याचं पहिले कट ऑफ किती झालेला लागलेला आहे किंवा कास्टनुसार आपली कास्टनुसार किती कट ऑफ लागलेला आहे, की पेपर कसा आहे, त्याचे दोन तीन वर्षाचे सगळे पेपर बघा. नाहीतर कसं आहे की सगळ्या मुलांचा जोर फक्त एकीकडेच असतो, तो म्हणजे कसं मुंबईला मुंबईला फॉर्म टाकणे की नाही काय, आपल्याला मुंबईला जायचंय, आपले मित्र पण मुंबईला चालले तर आपण मुंबईला टाकावं. म्हणून तुम्ही सगळ्या कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही फॉर्म टाका, काही प्रॉब्लेम नाही. मुंबईला टाका, पुण्याला टाका, छत्रपती संभाजीनगरला टाका, कुठेही टाका फॉर्म, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढे की त्या जिल्ह्याची माहिती असणं गरजेचं आहे, त्या जिल्ह्याचा पेपर माहिती असणं गरजेचं आहे, त्या जिल्ह्याचे ग्राउंडचं कट ऑफ कितीला लागलेला आहे, किती म्हणजे किती याला लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, एक्झाम जी झालेली आहे त्याच्यात कट ऑफ किती लागलेला आहे हे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण कसं आहे, काय माहिती नसताना तुम्ही कुठे पण कोणत्या पण जिल्ह्यात फॉर्म टाकता. आता प्रॉब्लेम कुठे होतो माहितीये का, की एखाद्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टनुसार टोटल एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, उदाहरण, वीस जागा आहेत. किती जागा आहेत? वीस जागा आहेत. आता कसं आहे, तुम्हाला मी पहिले पण सांगितलं होतं, जर सरकार दहा हजार जरी जागा काढत असेल, एक एक्झाम्पल बघा, दहा हजार जागा काढत असेल तर दहा लाख फॉर्म येतील, बरोबर. तसं पंधरा हजार जागा काढत असेल तर पंधरा लाख फॉर्म येतील. कारण की कसं आहे, सध्याचं हे जे युग आहे हे कॉम्पिटिशन पूर्ण व्यापलेलं आहे मित्रांनो. एवढी कॉम्पिटिशन वाढलेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन वाढलेली आहे. म्हणून मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं की दोन गोष्टी महत्वाच्या, सगळ्यात महत्वाच्या दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. जो व्यक्ती पोलीस भरतीची तयारी करतो त्याच्या जीवनामध्ये फक्त दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. त्या दोन गोष्टी त्याने पूर्ण केल्या की तो शंभर टक्के पोलीस होऊ शकतो. पहिली गोष्ट मेन म्हणजे कोणती आहे? ग्राउंड, बरोबर. पहिली गोष्ट कोणती आहे? ग्राउंड. आणि दुसरी कोणती आहे? लेखी, बरोबर. आता कसं आहे, तुमचा मेन प्रॉब्लेम कुठे अडकत असेल की एखाद्याचं ग्राउंड मध्ये कमी मार्क येत असतील, एखाद्याला लेखीमध्ये जास्त मार्क येत असतील, आणि किंवा दोन्ही याच्यामध्ये जर त्याला परफेक्ट मार्क जर येत असतील. आता तो तुम्ही फॉर्म्युला मनातून काढून टाका. कोणता? की सगळ्यांच्या मनात एक फॉर्म्युला असतो मित्रांनो, तो फॉर्म्युला म्हणजे कोणता, की बाबा तू ग्राउंड मध्ये काय कर, पंचेचाळीस मार्क घे आणि पेपरला काय कर, नव्वद मार्क घे. हा फॉर्म्युला तुमच्या मनातून काढून टाका, मला तर वाटतं. कारण की आता कसं आहे, कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. पण कदाचित तुमचा तुम्हाला जर ग्राउंड मध्ये एवढे मार्क जर पडले तर काही हरकत नाहीये, काही हरकत नाहीये, काही प्रॉब्लेम नाही. जरी तुम्हाला इथे जरी चाळीस पडले आणि इकडे पंच्याण्णव जरी पडले तरी काही हरकत नाही, किंवा इथे पंचेचाळीस पडले ग्राउंडला आणि पेपरला नव्वद पडले तरी काही हरकत नाहीये. फक्त प्रॉब्लेम काय मी सांगतो, एक भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, की तुमचा प्रॉब्लेम कुठं होतो मेन म्हणजे तुम्ही हे गणित लक्षात ठेवता आणि डायरेक्ट म्हणता की नाही गड्या मला चाळीस मार्क आणि पेपरला नव्वद मार्क. कारण की जर तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये जर उतरताय तर त्या कॉम्पिटिशन नुसार तुम्हाला वागावं पण लागेल. कारण कसं आहे, जर तुम्ही इकडे जर शंभरचं टार्गेट ठेवलं पेपरला की मला शंभरच पडले पाहिजे, हे टार्गेट जर तुम्ही ठेवलं, बरोबर, मनामध्ये कन्फर्म टार्गेट ठेवा की मला लेखीला शंभर पडलेच पाहिजेत काही झालं तरी, हे जर टार्गेट तुम्ही ठेवलं बराबर की मला शंभर पाहिजे, शंभरच्या खाली मार्क आलेच नाही पाहिजे, हे जर टार्गेट ठेवलं तर परफेक्ट गणित जुळतं. आणि इकडे ग्राउंडला पन्नास, बराबर. हे ज्यांच्या मनात असलं एवढं मोठं टार्गेट, हे दोन्ही पण टार्गेट जर मनात असले तुमच्या तर शंभर टक्के टार्गेट जुळतं. पण ज्या मुलांचा अभ्यास कमी असेल की ज्या मुलांचा ग्राउंड कमी असेल त्यांच्याजवळ आता पण वेळ आहे की असं नाही की बाबा फॉर्म चालू झाले आणि या वेळेस जर तुम्ही बघायला गेलं तर टोटल एकोणतीस तारखेपासून म्हणजेच उद्यापासून एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म चालू होणार आहेत. एकोणतीस ऑक्टोबर टोटल बत्तीस दिवस, नाही तर अठ्ठावीस दिवस फॉर्म चालू असतात मित्रांनो, पण यावेळेस आपल्याला बत्तीस दिवसाचा कालावधी भेटलेला आहे. तर यावेळेस ते काय करतायत, आचारसंहितेमध्ये भरती घेऊ शकणार नाहीत, फक्त हे फॉर्म भरणार आहेत. तर आपल्याकडे अजून दोन तीन महिन्याचा वेळ आहे, बरोबर. दोन तीन महिन्याचा वेळ असल्यामुळे तुम्हाला ग्राउंडची तयारी असो किंवा लेखीची तयारी असो, तुम्ही रात्रंदिवस एक करा. आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस एक करा, कारण दोन तीन तीन महिने म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे ही सुवर्ण संधी. तीन महिने, दोन किंवा तीन चार तीन चार महिने जरी पकडले तरी काही हरकत नाही, कारण जिल्ह्यानुसार वेळ बदलत असते. कारण की या जिल्ह्यात मुंबईमध्ये म्हणजे एक महिना नंतर पेपर एक्झाम होते किंवा पंधरा दिवसाचा असा गॅप असतो. तर कसं आहे, जिल्ह्यानुसार वेळ बदलू शकते, आचारसंहितेमुळे पण वेळ बदलू शकते. पण मी तुम्हाला सांगतो की दोन ते तीन महिने तुमच्याकडे, आणि त्या वेळेत तुम्हाला तयारी पूर्णपणे करायची. ग्राउंड मध्ये कमी आहात ना तुम्ही, तर दोन टाइम तुम्ही ग्राउंड करा. किती? दोन टाइम ग्राउंड करा तुम्ही. पेपर मध्ये कमी आहेत ना तुम्ही, तर ज्या विषयामध्ये कमी आहात तुम्ही, मॅथ मध्ये, रिझनिंग मध्ये, जीके मध्ये किंवा मराठी व्याकरण मध्ये ज्या विषयामध्ये कमी आहेत तुम्ही त्या विषयाकडे जास्त फोकस करा. पण जर तुमच्या मनात जर मॅथ विषयी किंवा रिझनिंग विषयी जर प्रश्न असतील तर त्याचा एकच सोल्युशन आहे, सकाळी लवकर उठणे. आणि मेन म्हणजे ग्राउंड जसं होतंय, ग्राउंडून तुम्ही आले, जर थोडं जर तुम्हाला पंधरा वीस मिनिटं रेस्ट करायचं असेल, ज्यांना रेस्ट करायचं त्यांनी रेस्ट करा, ज्यांना नाही करायचं असेल त्यांनी सकाळ सकाळी जर मॅथ आणि रिझनिंग हे जर विषय घेतले तर जास्त लक्षात बसतो मित्रांनो. जर तुम्ही सकाळी चारला जरी उठले, बराबर चारला उठले किंवा साडेचार पर्यंत जर तुम्ही ग्राउंडवर गेला, साडेचार पावणे पाच वाजेपर्यंत, तर तुमचा म्हणजे परफेक्ट पूर्ण टाइम टेबल बसेल. जर तुम्हाला टाइम टेबल माहित नसेल या दोन तीन महिन्याचा टाइम टेबल कसा बनवायचा अभ्यासासाठी, ग्राउंडसाठी, याच्यासाठी पण मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पोलीस भरतीचा व्हिडिओ जो बनवलेल दुसरा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अभ्यासाचं वेळापत्रक सांगेल. आणि सर्वात महत्वाचं मेन म्हणजे आपण काय करणार आहे यावेळेस की बाबा एक व्हिडिओ असा घेणार आहे की ज्याच्यामध्ये या आपल्या जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या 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 ठिकाणी म्हणजे पुणे असो, सोलापूर असो, छत्रपती संभाजीनगर असो, मुंबई असो, ज्या ज्या विषयावर जास्त प्रश्न उतरले ते सर्व प्रश्न आपण घेणार आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे अजून एक अशी आहे की ग्राउंड मध्ये खूप मुलांना सी पेन होत असेल किंवा खूप असं ग्राउंडला जाताना थकवा जाणवत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय उपाय केला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे. पण आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की आता एकोणतीस तारखेपासून फॉर्म चालू होत आहेत, तर बत्तीस दिवस भेटतात आपल्याला टोटल फॉर्म भरण्यासाठी. टोटल किती दिवस, नाही तर एक महिना अठ्ठावीस दिवस टोटल आपल्याला आता यावेळेस बत्तीस दिवस भेटत आहेत. आता दुसरी गोष्ट, डॉक्युमेंट तुम्ही सगळे तयार ठेवणे. आता खूप जणांचा डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल, मी पहिले पण खूप व्हिडिओ टाकले, दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट सगळे तयार असले पाहिजे तुमचे. कारण की डॉक्युमेंट्स मध्ये खूप मुलांचा घोळ होतो की सर माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम आहे, नावामध्ये बदल झालेला आहे, असा प्रॉब्लेम आहे, तसा प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या तुम्हाला लायसन, ड्रायव्हिंग लायसन, ज्या म्हणजे तुम्हाला जर बघायला जर गेलं पोलीस शिपाई, बराबर, एस आर पी एफ, बराबर, ड्रायव्हिंग लायसन, हे ड्रायव्हर पदासाठी म्हणजे जर आणि बँड्समन पदासाठी असे तुम्हाला चार चार संधी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला मी नेहमी सांगत आलो, ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला कंपल्सरी काढणंच आहे, कारण ड्रायव्हिंग लायसन्समुळे तुम्हाला अजून एक चान्स भेटतो आणि तो चान्स तुम्ही गमावू नका. हे आणि कित्येक मुलाने ड्रायव्हिंग लायसन्स काढलं नसेल, आता एक महिना उरलेला आहे, पण आता काही शक्यच नाहीये, कारण एका महिन्यात ड्रायव्हिंग लायसन्स निघणं काही शक्य नाहीये. ड्रायव्हिंग लायसन्स काही पहिले पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स काढून घ्या, कारण वेळ खूप कमी आहे आपल्याकडे. पण तुम्ही जास्त लक्ष दिलं नसेल किंवा ज्यांनी लक्ष दिलं असेल, ज्यांनी ड्रायव्हिंग लायसन्स काढलं असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. पण सांगायला म्हटलं तर तुमचे डॉक्युमेंट्स तयार चालू ठेवा. एकोणतीस एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म चालू होत आहेत. आता ही पेपरमध्ये पण जाहिरात आलेली आहे आणि आता डॉक्युमेंट तुमचे सगळे तयार ठेवणं गरजेचं आहे. ही खूप चांगली मोठी संधी आहे मित्रांनो. कॉम्पिटिशन खूप आहे, फक्त त्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही कुठेच कमी पडू नका. तुम्ही असं समजा की माझी एक जागा ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्यामध्ये एक जागा माझी फिक्स आहे, तर यानुसार तुम्ही तुमची तयारी चांगली चालू ठेवा. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला कृपया करून प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.